हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला, आज मी चालले माझ्या ड्युटीवरती. तर बघा, 2-3 दिवस खूप पाऊस, आज थोडा कमी आहे नाही का. वळांती पाणी बघा किती. इकडं भात लावलंय आम्ही त्या साईडला, तोपर्यंत काय वळाला पाणी वगैरे नव्हतं नाही का. आणि आता बघा ना, 2 दिवसात पूर्ण वळाला पाणी आले बघा. तर तुम्ही बघितलाच असेल तो मुलांना शाळेत आणायला गेलेला व्हिडिओ, तर तेव्हा पण कमी होतं बरं का, पण आज त्यापेक्षाही जास्त, आज म्हणजे काल तर त्यापेक्षा जास्त होतं, आज थोडं कमी आहे. तरी पण बघूयात अजून काय, मी तिथपर्यंत गेले नाही पण जाणारच आहे नाही का. आता बघा, बघूयात मला त्या साईडला जाता येतं आहे की नाही येते. प्रयत्न तर करणार आहे, आता जावा तर लागणार आहे, ओनली ओन एक रस्ते आहे त्यामुळे. रस्त्याने चिखल पण इतका झालाय का बापरे, चालताय पण येत नाही, पूर्ण चप्पल भरली गाळाने. 2 दिवस मात्र पाण्याने खूप हैराण केलं, इतका पाऊस विचारता सोय नाही. चिखलातून काय काय सांभाळावं काहीच कळतच नाही बाबा, लय चिखल. आहे बरं का, भरपूर पाणी आहे बघा. एवढं पाण्यातून जायचे हा रस्ता तर तुम्हाला दिसतच असेल असा नाही का. ह्या रस्त्याने सरळ जायचं आणि तेव्हा तिथनं बांधावरून तिकडे जायचे, सरळ तिथून पुढे जायचं. तर आता बघूयात, मी तरी एकटीच आले, आता आले सोबत पाठी तर ठीक, कारण पायी पायी तर जाणे शक्य नाही मला. आता मी इथून तर जाईन, पण आता बराच उशीर झालाय, त्यामुळे मला गाडीवर जावं लागणार आहे. तर बघूयात आता.
बघा, तुमच्या इकडे आहे का एवढा पाऊस नदीला? बघा. तर चला, आता गाडी आणली आणि बघूयात आपण आता गाडी कशी जाते. हा, तर मला पण जावं लागणार आहे, पण मग आता त्यांना गाडी लावून मला न्यायला बोलवणार आहे. बघा आता. आता मी पण पायी पायी जाते. हा, जिथपर्यंत जावं तिथपर्यंत जाते. आता बघा, बघा गाडीच्या किती पाणी जाते. बघा, बघा, तुम्हीच बघू शकता गाडी किती बुडली. आता मला घ्यायला येतील परत, मी काही एकटी जाऊ शकत नाही. चला, हे येतात आता मला घ्यायला, कारण बघा त्यांच्याच किती पाणी आहे. बघा आता मी कशी जाणार. अख्खी भिजून जाईन मी आता. उचलून नेता का? उचलून नेता? येऊ? तर चला, फायनली यांनी मला घेतलं बरं का या कडाला. पावसात काही म्हणजे पाण्यामध्ये काही मोबाईल वगैरे पकडता येत नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ बंद केला होता. तर बघा, एवढ्या पाण्यातून इकडे या साईडला यावं लागलं. इथे ठेवली त्यांनी गाडी. बघा किती पाणी. काल तर त्या साईडची ती तिथं विहीर आहे, ती पण नव्हती दिसत. आज थोडंसं कमी आहे म्हणून या साईडला येता आलं. बसू इथूनच. एक मिनिट, एक मिनिट.